नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहे ही अशी माहिती की केळी या पिकाची माहिती. ज्या केळी या पिकाचं आपण जे 3.5 ते 4 महिन्याचं जे काही नियोजन केलेलं आहे आणि केळी पिकामध्ये जे काही आवश्यक गोष्टी आहेत किंवा केळीची लागवड असू द्या, केळीची रोपांपासूनची निवड असू द्या, केळीची रोपाची लागवड किती अंतरावरती केली पाहिजे किंवा केळी लावताना त्याचं ड्रीपचं नियोजन, ड्रीप टाकतानाचं नियोजन कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कोणी चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल नक्की कृषी विकास हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला जी काही माहिती हवी असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे ह्या केळीच्या प्लॉटमध्ये. हा प्लॉट आहे आपला 3 महिने 15 दिवस. तुम्ही म्हणसाल की काय सांगताय, तर हा ही प्लॉट आहे आजचा आपला 3 महिने 15 दिवसचा. आपण बरोबर 15 जूनला ज्यावेळेस पाऊस आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा सर्वत्र पाऊस यावर्षी लवकर चालू झाला आणि शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटची लागवड आपण 15 जून ला आपण 15 जून 2025 रोजी केलेली आहे. हा एक मायक्रोसन G9 मायक्रोसनचा हा प्लॉट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटची आपण लागवड करताना आपण 6 7 बाय 5 या अंतरावरती केलेले आहे. आणि दुसरं अजून एक नियोजन असं की शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण लागवड केळीची करणार त्याच्यावर शेतीची मशागत चांगली करून घेणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतामध्ये शेणखत ह्या महत्वाचा विषय आहे शेतकरी म्हणून. काही काही शेतकरी असं करतात की हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होतो म्हणून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या दिवसामध्ये शेणखत घालण्यापासून टाळतात. तर शेतकरी मित्रांनो, असं काही करू नका. शेणखत हा महत्वाचा विषय आहे. शेणखत रानाला घालून घ्या आणि चांगली मशागत परत एकदा करून घ्या. हे झालं शेणखतचं नियोजन. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लागवड करतानाच आपल्याला जे काही नियोजन करायचं आहे की G9 मायक्रोसन ह्या व्हरायटीमध्ये जे काही आपल्याला छोटीशी रोपं आलेली दिसतात, तर शेतकरी मित्रांनो, ती लागवड करतानाची पूर्वी आपण जे काही रोपं घेतोय ते रोपं चांगली 5, 6, 7 पानावरची रोपं आपण घ्या, चांगली हार्डिंग झालेली रोपं घ्या. त्यानंतर रोपं आपल्याकडे आणल्यानंतर 5, 6, 7 दिवस ठेवा. त्याला चांगलं एखादं सिलिकॉनचा हात घ्या, एखादा NPKचा 19 19 असू द्या, 13 40 13चा असू द्या किंवा एखादा सीविड बेस असू द्या, त्याचा एक चांगल्या प्रकारचं एक हार्डिंग करा. एक 2-3 तास उन्हामध्ये राहतील अशा हिशोबाने आपण रोपं आपली नक्कीच एक 4-5 दिवस ठेवा आणि त्याच्यानंतर रोपांची लागवड करण्यासाठी आपण वेळ द्या. त्याच्यानंतर दुसरा विषय असा की लागवड करतानाच अंतर 7 बाय 5 जसं मी काय सांगितलं त्याच्या हिशोबाने शेतकरी मित्रांनो, आपण 3 महिन्याच्या नंतर ज्यावेळेस 3-4 महिन्यानंतर जशी केळीची खांदणी करतो त्या हिशोबाने आपण पावसाळ्यामध्ये म्हणतो की डबल ट्रिप टाकण्याची काय आवश्यकता नाही. ज्यावेळेस आपण बेसळ डोस, रिंग डोस मारतो 30-40 दिवसाच्या आसपास, त्यावेळेस शेतकरी मित्रांनो डबल ट्रिपची ही आवश्यक अशी गरज असते केळी या पिकाला. का तर शेतकरी मित्रांनो, 15 ते 18 दिवसापासून चांगली मुळी आपल्या प्लॉटची ग्रीप घ्यायला चांगलं काम करते. ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये चांगली मुळी चालायला लागते त्यावेळेस की आपल्याला प्लॉटमध्ये दोन्ही ड्रीप असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण ड्रीपच्या माध्यमातून देतो किंवा ड्रिंचिंगच्या माध्यमातून जे काही खतं देतो ते मुळीला आपल्या दोन्ही साईड जाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण जर नंतर 3-4 महिन्यांनी जी काही डबल ड्रीप टाकणार आहे शेतकरी मित्रांनो, ती सुरुवातीला जर टाकली, सुरुवातीला थोडासा खर्च होईल तुमचा की डबल ट्रिप टाकण्याचा, पण शेतकरी मित्रांनो त्याचा फायदा नक्कीच तुमच्या पिकाचं बेनिफिट नक्कीच चांगलं भेटून जाईल.
त्याच्यानंतर लागवडीनंतरचं व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारचं करायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस केळीची लागवड करणार आहे त्यावेळेस आपल्याला लागवड केल्यानंतर आपण ज्यावेळेस रोपांची लागवड करतो त्यावेळेस आपल्या जी काही लेबर लागवड करणार आहे त्याच्यापासून आपल्याला जे काही मातीमध्ये माती दाबताना जे काही पानाला वगैरे जे हात लागतायत त्या हातामुळं पानावरती जो काही लवकर येणारा किंवा उशीर येणारा जो काही करपा आहे त्या करप्याचा आपल्याला जास्त प्रादुर्भाव झालेला दिसतो. जो काही 15-20 दिवसांची काही मातीची बुरशी आपल्या पानाला लागलेली असते त्याच्यामध्ये आपल्याला जास्त इन्फेक्शन आपल्या रोपाला बुरशीचं झालेलं दिसतं. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोपांची लागवड आपल्या शेतामध्ये करचाल त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपल्याला साप पावडर आणि त्याच्यासोबत सिलिकॉन हे खूप घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण सावलीतून रोपं उन्हामध्ये एकदम लावतो त्यावेळेस पानावरती आपल्याला चांगला एक लेअर तयार करणं सिलिकॉन बेसचा खूप गरजेचं आहे. त्याचा चांगला फायदा आपल्याला होतो की ऊन चट्टा जो काय आपण म्हणतो तो ऊन चट्टा आपल्या रोपावरती लवकर येऊ नये किंवा येऊच नये ह्यासाठी आपण सिलिकॉन बेसची फवारणी करणं खूप गरजेचं आहे. आणि बुरशीनाशकाचे म्हणजे साप पावडर जे काय M45 plus 22 हे काय दोन्हीचं एकत्रित मिश्रण असणारं एक साप पावडर जे काय आपल्याला औषध भेटतं ते आपण बुरशीनाशक मारणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ड्रिंचिंगचा जर विषय आला तर आपल्याला सुरुवात अशी करायची की आपल्याला गुळ आणि मायक्रोरायझा ह्याचं ड्रिंचिंग आपल्याला खूप महत्वाचं आहे. सुरुवातीला आपण लागवडीपासून पाऊस नसेल तर पाणी सुरुवातीला रोप लावल्यानंतर अर्धा ग्लास ते एक ग्लास पाणी ओतणं खूप गरजेचं आहे रोपाला. त्यावेळेस मुळी ऍक्टिव्ह होण्यासाठी किंवा जे दाबलेली माती आहे ती चांगली माती फुगण्यासाठी चांगली मदत होते. तर अशा प्रकारचं नियोजन आपल्याला लागवडीनंतर करायचं आहे. तर राहिला विषय पुढचा आता ड्रिंचिंगचा, की आपण ड्रिंचिंगचं नियोजन कसं करायचं. ड्रिंचिंगमध्ये आपल्याला सगळ्यात सुरुवातीला एकदम साधं आणि सोपं घरगुती देशी गायचं शेण असू द्या किंवा साध्या गायचं शेण असू द्या, ते पावसाळ्यामध्ये आपल्या रोपांना ड्रिंचिंग करणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण शेण, गुळ हे सगळं एकत्रित आपण ज्यावेळेस रोपांना ड्रिंचिंग करणार आणि त्याच्यामध्ये मायक्रोरायझा टाकून जर आपण ड्रिंचिंग केलं तर मुळीची चालना चांगली होण्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये सुरुवात होते. राहिला विषय आता पुढचा की दुसरा आपण म्हणतोय की कीटक आपण हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होतोय. तर शेतकरी मित्र, आपण म्हणतोय की बॅक्टेरिया मरतात आपल्याला जे काय आपण हे करतोय मायक्रोरायझा ड्रिंचिंग करतोय आणि आपण कीटकनाशक वाटल्यानंतर आपल्या पिकामधले जे काही बॅक्टेरिया आपण जे काही ड्रिंचिंग केलेल्या मायक्रोरायझामधले जे काही बॅक्टेरिया आहेत त्या मरतात. पण आता शेतकरी मित्रांनो, त्याला काय ऑप्शन आपल्यापाशी नाही. आपलं लिसेंट असू द्या किंवा स्लेअर प्रो असू द्या, जे काय आपण ड्रिंचिंग आपण आपल्या केळी या पिकामध्ये करतोय हुमणीपासून बचाव करण्यासाठी आपल्याला चांगलं ड्रिंचिंग घेणं हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 19-19 असू द्या, 12-61 असू द्या, 12-61-0 असू द्या, मायक्रोन्युट्रंट असू द्या, जे काही NPK आपण देतोय त्यासोबत मायक्रोन्युट्रंट देतोय, जे काय टॉनिक बेस देतोय आणि ह्या दिवसामध्ये आपल्याला जास्त मर झालेली आपल्या रोपांची दिसते, त्या मर किंवा पोगासड असू द्या, जे काय आपल्याला बुरशीपासून रोपं वाचवायचे तर आपल्याला ब्लिचिंग पावडर हे खूप महत्वाचं चांगलं औषध आहे. आपल्याला एक स्वस्तामध्ये चांगलं औषध भेटतं. ब्लिचिंग पावडरचं ड्रिंचिंग 2.5 किलो प्रति एका बॅलरसाठी, प्लस त्याच्यासोबत आपल्याला स्टेप्टोसायक्लिन एक 24 ग्रॅम आणि ब्ल्यू कॉपर ह्याचं ड्रिंचिंग घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण क्लोरस टाकू शकतो किंवा स्लेअर प्रो हे आपण टाकून त्याच्यामध्ये ड्रिंचिंग करणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो काही पोगासोडचा जो काही त्रास होतोय, जे काही मुळी चालण्याला जो काही त्रास होतोय, जे काही आपण ब्लिचिंग पावडर देतो त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण सगळं संपूर्ण आपल्याला व्यवस्थित नियोजन आपल्या केळी या पिकामध्ये झालेलं दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज हा जो काही 4 महिन्याचा प्लॉट आहे हा प्लॉट आज तुम्हाला दाखवतोय. सॉरी 4 पण नाही, 3.5 महिन्याचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपण बघू शकता की हा प्लॉट कसा आहे. हा मिरे या गावामध्ये प्लॉट आहे. तुम्ही बघू शकताय. प्लॉट जर बघायचा असेल, जवळपासचे कोण असतील तर तुम्ही हा प्लॉट नक्की बघू शकताय. मायक्रोसनचा G9चा प्लॉट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटचा बुंदा पण बघू शकता तुम्ही की काय लेवलला बुंदा झालेला आजचा बघू शकता आता तुम्ही. हे प्लॉट पण एकदम मस्त आहे. आणि आज जर बघायला गेलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 13, 13व्या पानावरती 3.5 महिन्याचा प्लॉट आहे. 13 14 पण पान निघलेला आहे. बुंद्याची साईज पण चांगली झालेली आहे. मुळीची चालना एकदम चांगली चालते. आणि जो काय हा करपा दिसतोय प्लॉटवरती, हा जास्त पाणी साठून राहिलेलं होतं, ह्याच्यामध्ये आपण एखादं एक चांगलं बुरशीनाशक देणं ड्रिपच्या माध्यमातून गरजेचं आहे. टेक्नोझेड जे काय सल्फर प्लस आपल्याला झिंक हे जे आपल्याला भेटतं, टेक्नोझेड प्लस त्याच्यामध्ये 90% आपल्याला सल्फर, 90 ते 80% सल्फर टेक्नोझेड आणि सल्फर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून दिल्यानंतर हे चांगलं कंट्रोलमध्ये येईल. आणि जर नाही कंट्रोलमध्ये आलं तर आपण रोको प्लस व्हॅलेडमायसिन किंवा रोको प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन ह्याचा स्प्रे आपण पाटिवल्या पंपाच्या द्वारे किंवा पेट्रोल पंपाच्या द्वारे आपण जर घेतला तर हे पूर्ण जागेला थांबून जाईल. जे काय वरच्या पानावरती येणार नाही, त्याच्या वरच्या पानावरती येणार नाही, हे आपण देणं खूप गरजेचं आहे. ह्या प्लॉटचं नियोजन आपण अशा प्रकारे केलेलं आहे की 35 ते 40व्या दिवशी आपण ह्या प्लॉटला रिंग डोस केलेला आहे. हा रिंग डोसचा चांगला रिझल्ट आपल्याला दिसतोय. आपण 1261 असू द्या, सीविड असू द्या, मायक्रोन्यूट्रन असू द्या, अमिनो ऍसिड असू द्या, अमिनो बेस मधली खतं असू द्या, जे काय आपण NPK देतो, मायक्रोन्यूट्रन देतो, हे वेळेवर जाणं खूप गरजेचं आहे. आणि पोंगा भरण्याचा एक विषय की बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येतात की पोंगा भरण्याचं नियोजन कधी करावं. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला प्लॉट 30 ते 35 दिवसाच्या पुढे जातो आणि ज्यावेळेस आपल्या प्लॉटचे पोंग निघायला चालू होतात, अशा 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 टाइममध्ये आपल्याला पोंगा भरणी करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पोंगा भरणी करण्याच्या पूर्वी आपल्याला 5 ते 6 दिवस अगोदर कॅल्शियम बोरान ह्याची फवारणी घेणं खूप गरजेचं आहे प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कॅल्शियम बोरानची फवारणी घेईन त्यावेळेस आपल्याला चांगला रिझल्ट दिसेल की पोंग चांगले चालायला चालू होतील. आणि त्याच्यानंतर आपण पोंगा भरणी करणं खूप गरजेचं आहे. पोंगा भरणीमध्ये घ्यायची खतं आपल्याला काय आहेत काय आपल्याला एखाद्या चांगल्या कंपनीचं, जर आता मी कोणत्या कंपनीची जाहिरात करत नाही, ह्याच्यामध्ये काही समजू नका असं, आपण 13-40-13 एका महिन्याच्या प्लॉटला 1 ते 1.5 किलोपर्यंत त्याच्यामध्ये आपण मायक्रोन्यूट्रंट चिलेटेड मधलं घेऊ शकता किंवा ग्रेड नंबर 2चं असू द्या, 1 नंबरचं असू द्या, जे काय आपण घेत आहे ते मायक्रोन्यूट्रंट टाका. त्याच्यानंतर अमिनो बेस मधलं आपल्याला कोणत्याही प्रकारचं जे काय खत भेटेल, आयडॉल असू द्या, काय असू द्या, अमिनो बेस मधलं ते आपण घेऊ शकता त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण एक 150 ते 200 ml ने, 150 ml ने आपण ह्याचे त्या खतांची पोगा भरणी आपण करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक 10 ते 15 दिवसांनी 15व्या दिवशी अजून एकदा रिपीट 13 40 13च्या ठिकाणी 19 19 घ्या, वातावरणाच्या हिशोबाने घ्या, जो जो काय फॉस्फरस लेवल असू द्या, नायट्रोजन लेवल असू, वातावरणाच्या हिशोबाने आपण 15 दिवसांनी अजून एकदा पोंगा भरणी करून घ्या. आणि त्याच्यानंतर आपण कॅल्शियम प्लस बोरान जे काही चिलेटेड मधलं असू द्या किंवा ऑक्साईड मधलं असू द्या, ते चिलेटेड मधलं किंवा ऑक्साईड मधलं <coughs> कॅल्शियम बोरान आपल्याला फवारणी करणं एक चांगलं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट येतो. आणि जर आपल्या प्लॉटला पिवळापणा जर असेल की पाण्याचं प्रमाण जास्त झालं किंवा कमी पडले, त्यावेळेस आपल्याला जे काही ट्रेसमध्ये रोपं गेले त्यांना बाहेर काढण्यासाठी आपल्याला चिलिटेड असू द्या, चिलिटेड मधलं मॅग्नेशियम सल्फेट, चिलेटेड मधलं म्हणतोय, chelated magnesium sulphate, chelated ferrous आणि चिलेटेड झिंक ह्याची फवारणी 1.5 ते 2 ग्रॅमनी प्रति 1 लिटर अशा प्रकारे आपण फवारणी करून घ्या. आणि ड्रिपच्या माध्यमातून आपण टेक्नोजेड किंवा झिंक प्लस सल्फर आपण त्या प्लॉटला देऊन टाका. आपल्या प्लॉटचा पूर्णपणे पिवळापणा आपल्याला कमी झालेला दिसेल. तर अशा प्रकारचं आपण एक 3.5 ते 4 महिन्याचं नियोजन करणार आहे. त्यानंतर आपल्याला एक महिन्याच्या पुढे झाल्यानंतर 1 ते 1.5 महिन्यानंतर आपल्याला कॅल्शियमचं प्रमाण आपल्याला 20व्या दिवशी आपल्याला कॅल्शियम देणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारचं आपल्याला 2 महिन्यापर्यंत नियोजन करायचं आहे. 12 61 असू द्या, 17 0 17 खत असू द्या, हे आपल्याला देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या महिन्यामध्ये जो काही आपला प्लॉट जातो, दुसऱ्या महिन्यामध्ये पण आपल्याला फॉस्फरिक ऍसिड हे देणं खूप गरजेचं आहे. अमोनियम सल्फेट असू द्या, फॉस्फरिक असू द्या किंवा पोटॅश असू द्या किंवा SOP, या तिन्हीचं मिश्रित आपल्याला एकत्र करून ड्रिपच्या माध्यमातून देण्यासाठी आपण 2.5 ते 2.75 महिन्यापासून करायचं. त्यावेळेस आपल्याला हा प्लॉट असा झालेला दिसेल. त्याच्या मग आणि आता आपण बरोबर हा प्लॉट तिसऱ्या महिन्यामध्ये खणलेला आहे. बरोबर 3 महिन्यात आपण एका साईडला या प्लॉटला कोंबड खत आणि एका साईडला आपण बेसळ अशा प्रकारची खतं टाकून आपण हा प्लॉट खांदून घेतलेला आहे. अशा प्रकारचा हा शेतकरी मित्रांनो, या तुम्हाला मी दाखवतो. हा प्लॉट एकाच ठिकाणी नाही तर संपूर्ण ठिकाणी हा असाच प्लॉट आहे. तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही बघू शकताय. पानातलं अंतर पण बघू शकता तुम्ही, गॅपिंग कसं पडलेलं आहे. पोंगा बघा कसा चालतोय प्लॉटचा. हा असा टोटली 2 एकराचा हा प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉट एक लेवल प्लॉट आहे आणि आपल्याला ह्या प्लॉटची वेन पण एक लेवल काढायची. आपल्याला 9.5 ते 10 महिन्यामध्ये हा प्लॉट कापण्याचा आपण टार्गेट ठेवलेला आहे. तर ह्याच प्लॉटमध्ये नंतर आपण ह्या प्लॉटचा बुंदा, आता 3.5 महिन्याचा बुंदा आणि आपण 5 महिन्याचा बुंदा, हा प्लॉट आपण 1.5 महिन्यांनी मी तुम्हाला दाखवतोय की हा प्लॉट किती दिवसामध्ये वेन होईल आणि किती दिवसामध्ये ह्या प्लॉटचा माल हार्वेस्टिंग होईल. ह्या प्लॉटवरती नक्कीच आपण व्हिडिओ बनवूया. शेतकरी मित्रांनो, आपली आजची माहिती कशी वाटली ह्या केळी या पिकाची तुम्ही नक्की मला कळवा. तर नंतर भेटूया, चला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.